की तुमची जर झोप झाली नाही तर B12 आणि डिफिशियन्सी खूप कॉमनली होतात. व्हिटॅमिन डी आणि व्हिटॅमिन B12 deficiency खूप कॉमनली होतात आणि बरेच मायक्रो ऑर्गॅनिझमची गडबड झाल्यामुळे पोटातल्या तुमची मिनरल डिफिशियन्सी सुद्धा होते. खूप मेजर मिनरल्स हे तुमच्यासाठी गरजेचे आहेत. मॅग्नेशियम आहे, आयर्न आहे, कॉपर आहे, झिंक आहे. हे तुमच्या ओव्हरऑल सिस्टम, इम्युन सिस्टमसाठी पण गरजेचे आहेत. बऱ्याच ब्रेन फंक्शनसाठी पण गरजेचे आहेत. ओव्हरऑल फंक्शनसाठी, सेल्युलर फंक्शनसाठी गरजेचे आहेत. तुमच्या छोट्या-छोट्या पेशींमध्ये व्यवस्थित कार्य करण्यासाठी गरजेचे आहे. आणि जर तुम्ही व्यवस्थित झोपत नसाल, तुमची झोप अपुरी होत असेल, तुम्ही उशिरा झोपत असाल, तर मित्रांनो तुमचे हे मायक्रोबायोटा बिघडतं. त्याच्यामुळे तुम्हाला पौष्टिक तत्वांची कमतरता होऊन न्यूट्रिशनल डिझिजेस होऊ शकतात, न्यूट्रिशनल रिलेटेड डिझिजेस होऊ शकतात. बऱ्याचदा मेटाबॉलिक आजारांमध्ये पण त्यांचं रूपांतर होतं. उदाहरणार्थ मधुमेह, ज्याला आपण इंग्लिशमध्ये डायबिटीस असं म्हणतो. अपुरी झोप न झाल्यामुळे सुद्धा one of the major reason, जे काही कारणं आहेत मधुमेह, हाय ब्लड प्रेशर, इतर हार्ट डिझीज, हे फॅटी लिव्हर, हे सगळं होण्यामागं काय, हे झोप न होणं one of the major reasons.